अरे काय नाही करणार.
नका ना साहेब, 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 नको ना साहेब, नको ना प्लीज, नको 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 नको.
ये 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 ये. ऐक ना, इकडे कोण येतं? कोण येतं? भावाला काय करते? ऐक ना, ऐक ना.
हं, हं.
हं? भावाला काही नाही, किचनमध्ये कोण येतं? कोण येतं?
हां, नको नको.
कोण येतं किचनमध्ये? ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक. आजचे दिवस, आजचे दिवस, आजचे दिवस, आजचे दिवस.
हं, ठीक आहे. हा, हो ना, हो.
हा हो ना. हा, तुझ्या पण म्हणत होता ना.
हा,
माझ खोटं खोटं फार करतो का?
मला भरपूर दिवसांनी तुम्ही आवडायचे, पण मग बोलू कसं वाटतंय सांगा ना.
हो. खोटारडी, खोटारडी. हा, असं काय करतो ते सांग.
हा?
असं काय करते तुम्ही तुझ्या मध्ये?
तुम्ही आवडायचे, पण मग थोडंसं नाही धाकधूक धाकधूक, मॅडमचा स्वभाव किती डेंजर आहे.
मग मॅडम काय, आपण काय मॅडम समोर करणार होतो का?
नाही, पण मग मॅडमच्या मनात काय येईल, कामवाली असून आणि माझा नवरा असं चाय करतो का?
बरं मला पण मला एक तुला एक गोष्ट सांग का, तू जर मला लग्नाच्या आधी भेटली असते ना, मी तुझ्याशी लग्न केलं असतं.
आम्ही गरीब घराण्यातले.
मग त्याला काय ना गरीब आणि श्रीमंत.
नका हो, नका नको.
अरे तू किती सुंदर आहे दिसायला. हा, आणि तुला माहिती का, एक मनातली गोष्ट सांग का, तू एवढी सुंदर दिसते ना, म्हणूनच मी तुला कामाला ठेवलं.
हम्म. हम्म. हा का?
हो, नाही तर माझी बायको नाही म्हणायची माहिती का.
नाही का?
हा, ती म्हणायची कामवाली नको, कोणीच नको. मग तिला मी सांगितलं गरिबी असं आहे तसं आहे.
मला असं म्हणजे ना का तुम्हाला असं बोलूशी वाटायचं, तोंडापर्यंत यायचं, पण अशी भीती वाटायची.
हम्म. हम्म. हा का?
तुम्ही बघितलं ना, मी कंटिन्यू तुमच्याकडे बघत राहायचे आणि तुम्ही असल्यावरच मी कामाला जास्त यायची.
हो हा का? हम्म?
हा ना.
मग आता कुठे तिकडे चालली घेतेस का?
चला मग, कुठं कुठे चला, तुमच्यासाठी कुठं पण, तुमच्यासाठी कुठं पण, तुमच्यासाठी कुठं पण.
कुठं? चालेल मग काय, बेडरूम चल, बेडरूम मध्ये चल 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 चल.
हं? चला.
काय होतं? हं? तू केव्हापासून माझ्यावरती जीव टाकायला लागली होती?
मला ना जेव्हा मी तुमच्या इथं पहिल्यांदा आले बघा, मी काम मागायला, तुम्ही दरवाजा उघडला होता, तुम्ही माझे खूप हसले वगैरे.
हां हा हा हो, बापरे, तेव्हापासून म्हणजे माझ्या पहिल्यापासून.
मला सगळे विचार. हा हा, मला तुम्ही लय आवडायचे ते पिरुष म्हणजे मला आवडायचे ते.
बापरे, तिथं लई छोटी रस्ता निघाली. हा, अरे वा.
माझा नवरा लय मारतो ना हो मला.
हो नाही पण मी नाही, मी लई जीव लावेल तुला.
हो ना, लय पण इथं वळ उठले पण.
बाबा एवढं एवढं मारलं हे हातावरती, बाबा बाबा किती किती हे काय चटकी देऊन ठेवले काय?
हा ना, लय मारतो. हा ना, ना लईच लईच लय पण. हा ना, चटके लय त्रास देतो, लय त्रास.
बापरे. हम्म? मी एक काम करतो, त्याला सोडून द्या आता.
नाही ना, सोडलं तर माझ्या आई मला मारून टाकून मग ते दिलं तिथं नांदायचं.
का बरं? नाही नाही, असं नाही करायचं. आपल्या जीवापेक्षा जास्त काहीच नाही माहिती का?
काय करता आता, राहावं लागतं.
हं? काय राहावं लागतं, तुम्हाला सांगायचं ना पहिले की येऊ मी त्याचा बेत पाहिला.
जाऊ द्या आता. नका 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 नका, ते तुमच्या वसकर, तुमच्या वसकर
हं, काढून त्याला हात घालून थोडंसं. हं, हा का? यायला तिच्या मग नाही.
साहेब, पण मग मला खरंच तुम्ही खूप आवडायचे हो.
हो का? पण जाऊ दे, आज मज्जा आली ना तुला?
हा
येते ना मज्जा येते ना?
हा मग
चल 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 पटकन.
हो, ऐका ना, आता नका ना काही.
लय ओरडू नको.
आता काय करून त्रास होतोय मला, त्रास होतोय मला.
म्हणजे ऐकेल.
हा, उठा.
बाबा बापरे,
दमच लागला
चालू करायचं ना.
हा ना.
हा
आता तुम्ही तेवढं कंट्रोलच करायला तयार नाही का? मी बोललो होते पंखा लावा
झाले, पण लय मजा आली.
आहे ना. बस आता सोडा, मला कामावर द्या, कामावर द्या.
हां जाय तू पटकन आवरून किचन.
हां
हो हो हो
कामावरती मी जाते.
हो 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 चालेल.
हां
नाही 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 फक्त काम आवर आता. तेवढं किचन आवरून घे, आता नाही जायचं.
हां मॅडम येतील आहे ना, कपडे बिपडे नीट करून घ्या.
हां
मॅडम येतील, हातरून नीट करा. हां तिथे ठेवलेले कुत्रं राखणदार तुम्हाला.
झालं नाही काय नाही किचन आवरून. नाही नाही ते काय नाही करत, त्याला त्याला थोडं सांगता येतं.
जाऊ द्या, येऊ कसं आहे आवडते मी.
हा ते फक्त पाहत आणि चुपचुप राहत. हां तू पहिलं आता किचन आवर, पटपट आवर.
हां
बापरे, मुलीनं आज लई मजा दिली काय यायला. आता बायकोला यायला लई टाईम आहे. आता पाहतो जातो, डबल जातो आता. आज चान्स सोडतच ना, दोन तीन चान्स आणतो जात ते जाते. एकदा किचन आवरच झालं का जातो. पण आता जातो जातो गेला आता किचनमध्ये. आता डबल चान्स आणतो आता. इकडे कोण कोण आलं? त्याला कोणी नाही गेलं, त्याला कोणी चेष्टा नाही केली. जातो आता बरं.
बाई साहेब लय अडवाणी करता. मॅडम गावाला जायला म्हणजे आपण काय हे करायचं का, संध्याकाळी येणार आहे. आणि जर एखाद दिवशी पाहिलं माझे म्हणजे सगळीकडचे कामं सुटायला आणि मी बसर हात जोडत. बाई आता काय करावं, साहेब तर नुसते मागच लागले मला, काय करू दे करू दे. आता काय करून दे बाई, साहेबांनी जसं येड काढलं माझंवालं, टेन्शन आलं आहे मला. धकधुक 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 करू राहिले. मॅडम येते काय येते काय, ती भीती एक आणि साहेबांची एक भीती. या गोष्टी काही कोणाला माहिती पडल्या, कोणाच्या कानावर गेला ना, माझे कामं सगळे सुटल. म्हणजे इकडची नाही इकडची नाही बसली आहे थोबाड जोडून बसलं. काय करू काय करू, टेन्शन आलं
काय विचार करते,
आहे. काय हो साहेब, नका ना त्रास देऊ मला.
काय विचार करते? हं काय त्रास द्यायचा त्याच्यामध्ये, काय त्रास द्यायचा त्याच्यामध्ये?
हां भीती वाटते हो. मॅडम येतील ना मॅडम,
काय माहिती? हां मॅडमचा काय संबंध आहे यार?
तुम्ही आज लई येड्यासारखे करताय हो.
हां मग मग काय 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 ऐकायचं?
हो ऐका ना, नका नका.
नका थकली का?
मग आता झालं ना, त्या घरात गेलो होतो ना.
काय काय मग काय झालं? माझं पोट नाही भरलं अजून.
येडवले काय तुम्ही? नका नका नागनी कोणी येईल.
तसंच समज मग येडा झालं मी आता.
आताच पाहिलं ना दरवाजा वाजला होता, दरवाजा वाजला होता का नाही?
हां जराचं काय कोणी हे पोरं शेजारचे पोरं येड्याने करते.
नका ना नका ना नका आता, नका आता मी खूप थकले थकले मी.
काय नका ना नका ना चाललंय यार तुझं आला. संध्याकाळ तुझी मालकीन बी येऊन जाईल माहिती आहे का?
उद्या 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 मालकींना ना कशात तर निमताने बाहेर पाठवून द्या.
नाही
नको मजा मारू, मस्त मटण वगैरे बनवू.
नाही रे, त्याची कायम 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 नाही जाते, कायम कायम नाही जात ना.
दोन दिवस माहेरी पाठवून द्या.
कुठं कसं काय जाईल माहेर ते?
तुम्ही म्हणा जाय म्हणा, मी बाहेर चालले म्हणा दोन.
नाही नाही, तुला माहि तुला ती सवय माहिती ना, ती माहेरी गेलो तुला सुट्टी देऊन टाकी ते.
तिला उगीच अचानक हां कस काय?
सुट्टी नाही ना, मग तुम्ही राहतील ना, तुम्ही मला बोलून घ्या ना.
हा तू बरी येशील बिना कामाची नाही येत मला माहिती.
येईल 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 चालेल, येईल.
हा तू टाळटाळ नको करू. नाही नाही काय नाही काय येईल.
नका ना, नका ना, नका ना, नका ना, नका नका ना, सगळं प्लीज प्लीज नका ना, आता नका बस.
हं? मला माहिती तुझी पण इच्छा आहे, पण तू उगीच येड्यावानी करते. नाही नाही म्हणते, मी नाही त्यातली कडीला वाचली अशी का म्हणते ते. हम्म. नाही ते एकदा
तुम्ही अडवले का साहेब?
येडायला नाही काय काय येडायला त्याच्यात.
ऐका ना, एवढं प्रेमाने म्हणते ना, ऐका ना.
मग मी पण प्रेमाने म्हणतो चल चलो चलो तुला उचलून नाही का मग उचलून नाही उचलून
उद्या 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 नको नका नका ना, अहो नका ना, अहो नका ना,
चलो चलो
नका ना, सोडा ना, ऐको, नका ना, नका नका ना.
चलो.